आगामी सिंहस्थ कुंभमेळा अनुषंगाने अंतिम आराखडा तयार करण्यासाठी विभागीय आयुक्त नाशिक यांच्या निर्देशानुसार सर्व यंत्रांनी आवश्यक बाबींचा सर्वांगीण विचार करून समन्वयाने नियोजन करावे अशा सूचना जिल्हाधिकारी जल शर्मा यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्या आज जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात आयोजित बैठकीत जिल्हाधिकारी शर्मा बोलत होते यावेळी महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता अरुंधती शर्मा निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता उदय पालवे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी डॉक्टर श्रेया देवसके यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते जिल्हाधिकारी शर्मा म्हणाले सन दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिक शहर व त्र्यंबकेश्वर मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे देश पातळीवरचा हा महत्वाचा सोहळा असल्यामुळे मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येणार आहेत त्यामुळे सर्व यंत्रणांचा सहभाग महत्वाचा असून सूक्ष्म नियोजन करणे गरजेचे आहे यासाठी विभागीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली दर मंगळवारी सायंकाळी चार वाजता सिंहस्थ कुंभमेळा संदर्भात बैठक होणार असून या बैठकीत प्रत्येक यंत्रणांनी केलेल्या कार्यपूर्तीचा आढावा घेतला जा या प्रत्येक बैठकीत संबंधित यंत्रणांचे अधिकारी यांची उपस्थिती अनिवार्य असल्याचे जिल्हाधिकारी जलश शर्मा यांनी सांगितले नाशिक महानगरपालिका व त्र्यंबकेश्वर नगरपरिषद यांनी तयार केलेल्या आराखड्याचे सादरीकरण बैठकीत केले त्यावेळी जिल्हाधिकारी शर्मा यांनी आराखड्यात आणखी समाविष्ट करावाच्या बाबी व बा करावयाचे बदल याबाबत या मार्गदर्शन केले सिंहस्थ कुंभमेळाव्याच्या दृष्टीने त्यांना आवश्यक असलेल्या सोयी सुविधा आवश्यक सूचना जाणून घेण्यासाठी लवकरच नाशिक व त्र्यंबकेश्वर येथील साधू महंत आराखडा प्रमुख यांची बैठक आयोजित करण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकारी शर्मा यांनी बैठकीत सांगितले नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक